परंतु 55 दिवसामध्ये या गोबीचा <clears throat> कुठलंही फूल किंवा गड्डा बाहेर आलेला नाही आणि ही पूर्ण गोबी <clears throat> अशी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या कंपनीनं या शेतकऱ्याची फसवणूक केली.
बीड जिल्हा म्हटलं की दुष्काळ हा त्याच्या पाचीलाच पुजलेला आहे. खरं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील शेतकरी हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या संकटाने ग्रासलेला असतो. यातच कुठं सुगीचे दिवस आले तर त्यामध्ये कंपन्या देखील धोका देताना पाहायला मिळतात. असाच एक प्रकार बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील खतगव्हाण या ठिकाणी घडला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या पिकामध्ये आंतरपीक घेण्यासाठी गोबी निवडली. यात बियाणं देखील आणलं आणि पेरणीही केली. यात लाखो रुपयांचा खर्च देखील केला. मात्र 95 दिवस उलटले तरी या पिकाला साधं फूल देखील नाही, तर गोबी लांबचाच भाग. यामध्ये शेतकऱ्याला या बियाणे कंपनीने मोठे आश्वासन दिले आणि त्यांच्याच पद्धतीने ही पेरणी केली होती. मग या बियाण्यांना पीक कसं आलं नाही असा सवाल शेतकऱ्याने केला आहे. नेमकं किती लाखाचं नुकसान शेतकऱ्याचं झालं आहे, ऐकूया त्याच्याच तोंडून.
मी सतीश बुरंगे, खतगव्हाण येथील एक अल्पभूधारक शेतकरी असून माझ्या शेतामध्ये मी 2.25 एकर क्षेत्रामध्ये फुलगोबीची लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये व्हरायटी ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची GS 85 नावाची व्हरायटी लागवड केलेली आहे. या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे शिफारशी केल्या त्याप्रमाणे मी खताची आणि सगळ्या प्रकारची औषधाची मात्रा दिली, तरी परंतु अपेक्षित वेळेमध्ये या गोबीला कसल्याही प्रकारचा फूल किंवा कुठल्याही प्रकारचा गड्डा अद्यापर्यंत तयार झालेला नाही. सदरल कंपनीने मला इथं 22 टन माल निघणं अपेक्षित होतं, तर त्याप्रमाणे माझे 4.5 लाख रुपयाची आजच्या मितीप्रमाणे नुकसान झालेलं आहे. सदरील कंपनीवरती फसवेगिरी केल्याचा गुन्हा दाखल करून मला कंपनीच्या माध्यमातून नुकसान भरपाई करून देण्यात यावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
यामध्येच ॲडव्हान्टा सीड्स कंपनीच्या GS 85 वाणाच्या फुलगोबीची लागवड 85 दिवसापूर्वी केली होती. कंपनीच्या शिफारसीप्रमाणे खते, फवारण्या, इतर मशागत करूनही कोबीच्या झाडाला कोणतेही फूल अथवा गड्डा आला नाही. यामुळं शेतकऱ्याचं जवळपास 4.5 लाखाहून अधिक नुकसान झालं आहे. आता यामध्ये शेतकरी आपली नुकसान भरपाईची मागणी करत आहे.
माजलगाव तालुक्यातील खतगव्हाण येथील शेतकरी सतीश बुरंगे यांनी त्यांच्या 2.5 एकर क्षेत्रातील ऊसामध्ये ही फुलगोबीची लागवड केलेली आणि त्या कंपनीच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी पूर्ण याची मेहनत मशागत केलेली असताना, त्याच्या फवारण्या, खतं, बियाणं याची व्यवस्थित लागवड केलेली असताना देखील त्या गोबीच्या झाडांना कुठलाही फूल किंवा गड्डा आलेला नाही. त्यामुळे या शेतकऱ्याची या कंपनीनं फसवणूक केली असून या कंपनीवर फौजदारी गुन्हे दाखल करून या शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई द्यावी, यासाठी आम्ही उपविभागीय अधिकारी आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर या कंपनीवर या कृषी अधिकारी कार्यालयानं गुन्हा दाखल केला नाही आणि शेतकऱ्याला या कंपनीनं नुकसान भरपाई दिली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही कृषी अधिकारी कार्यालयाला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाहीत.
यामध्येच आता शेतकरी नेते देखील संतापले आहे. यामध्ये थेट आता शेतकरी नेत्यांनी आता इशाराच दिला आहे. आता या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई मिळणार का, हा देखील प्रश्नचिन्ह आहे. रोहित दीक्षित, बीड.